ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज दिनेश प्रताप साबळे हरवला आहे दिनेश प्रताप साबळे वैवर्ष अठ्ठावीस शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता राहणार आंबेगाव बुद्रुक पुणे येथून घरातून निघून गेला आहे मुळगाव वरुड कुर्द तालुका जालना या संदर्भात पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपचे शिवाभाऊ पासलकर आणि दिनेशच्या दोन्ही बहिणींनी भाऊ अधिक माहिती देत सर्वत्र माहिती शेअर करण्याचे आवाहन केले आहे नमस्कार मी शिवाभाऊ पासलकर महाराष्ट्र मिसिंग ग्रुप आज पत्रकार परिषद घेण्याचे कारण म्हणजे दिनेश प्रताप साबळे हा एक महिना झालं धनकवडी आंबेगाव परिसरातून पुणे येथून घरातून निघून गेलेला आहे आज तो मूळगाव त्याचं जालना आहे आज तो गेल्या एक महिनाभर सर्व पोलीस अधिकारी आम्ही सर्वजण त्यांचे नातेवाईक त्यांचे सगळे मित्रपरिवार शोधत आहे पण आम्हाला तो महिनाभरात कुठेही आढळत नाही आम्ही आमच्या फेसबुक व्हॉट्सअप सर्व ग्रुपवरती चॅनलवरती सगळीकडे आम्ही या ठिकाणी व्हायरल के केलेलं आहे मग शेवटी आम्हाला आता चॅनलच्या माध्यमातनं तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यातनं कारण आजपर्यंत ज्या ज्या आपल्या प्रेस झाल्यात त्या त्या प्रेसमध्ये आपले सर्व मिळून आलेले आहेत आणि हे फक्त तुमच्या आमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळंच मिळून आलेले आहेत पोलिसांच्या मदतीनं आणि पोलिसांच्याही सहकार्याने मिळून मिळून आलेले आहेत तर आपल्याला दिनेश हा सुद्धा मिळून येण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत आणि दिनेश कुठेतरी कामाला असेल किंवा कुठल्या हॉटेलमध्ये असेल किंवा गॅरेजमध्ये किंवा वॉशिंग सेंटरमध्ये असेल कारण तो कुठं ना कुठंतरी रागवून गेलेला आहे त्यामुळे तो कुठं ना कुठंतरी शंभर टक्के व्यवसाय करत असेल किंवा आपलं रोज रोटी करून तो त्या ठिकाणी त्या त्याचा म्हणजे राहण्याचा जो उपक्रम आहे की दडून बसण्याचा तर अशा पद्धतीने तो जिथे असेल तिथून तो आपल्याला मिळावा त्यासाठी आपण सगळ्यांनी हा चॅनलच्या आमच्या लिंक सगळ्यांनी शेअर करा आणि दिनेश परेन हे आमच्या लिंक पोचवा जशा मागच्या पोचावल्या तसं दिनेशपर्यंत पोचवा त्यामुळं दिनेश आपल्या या ठिकाणी त्यांच्या बहीण आलेली आई भाऊ आलेले आहेत त्यांचे दाजे आलेले आहेत आणि विशेष म्हणजे दिनेशच्या आई ही आजारी आहे खूप आणि त्या वयोवृद्ध आहेत त्यासुद्धा दिनेशला हरवल्याचं आम्ही आत्तापर्यंत त्यांच्या घरच्यांनी माहिती दिलेली नाही त्यामुळे दिनेश कुठं असेल तिथून तू बाबा खरंच निघू नये आम्हाला सहकार्य कर आणि आपल्या वयस्कर आजारी आई आजारी आईसाठी कमीत कमी तू जिथं असशील तिथून तू निघून त्यामुळं हा जे जे, जे हा व्हिडिओ पाहतील लिंक पाहतील त्यांनी हा सर्वांनी दिनेशची लिंक आणि व्हिडिओ शेअर करावा हीच नम्र विनंती आपला शिवाभाऊ पासलकर नमस्कार मी सतीश प्रताप साबळे दिनेश प्रताप साबळे यांचा भाऊ दिनेश हा आंबेगाव बुद्रुक इथून हरवलेला आहे घरातून कोणास काही न सांगता तो एकाएकी निघून गेलेला आहे तो कुठे असेल कुठे आहे आता सध्या आम्हाला याच्याबद्दल काही माहिती नसून एका महिन्यापासून आम्ही रात्रंदिवस त्याचा इथं पुण्यामधने शोध घेतला आमच्या माहितीप्रमाणे पुण्याच्या बाहेर जर तो कुठे असेल त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ जर पोहोचलाच आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जर हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत पोहोचला तर तो कदाचित त्याच्यामध्ये काही परिवर्तन होऊन तो आमच्याशी कॉन्टॅक्ट किंवा संपर्क काहीतरी करू शकतो म्हणून मी जनतेला एवढीच विनंती करेल की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा आणि शिवा गोपासलकर सरांचा त्याच्यावरती नंबर आहे त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करावा आणि दिनेश आमच्यापर्यंत येण्यास आपली सर्वांची मदत आम्हाला होईल आणि तो सुखरूप यावा एवढीच विनंती मी वंदना धनराज दिनेश माझा भाऊ आहे तुझी कुठं असेल ना तू लवकर घरी आहे <laughs> किती दिवस झाले मी वाट पाहते रे <laughs> किती दिवस झाली बाई रोज विचारते तिच्या पुरणी आला मी तिला रोज खोट बोलते आला होता म्हणून <laughs> मी जनतेवर हात जोडून विनंती करते महा बाबू जिठ कुठे आम्हाला संपर्क करावा शिवाय भाऊंना संपर्क करावा आम्हाला माझा भाऊ साबळण्यात मदत करावी मी जनतेला जोडून विनंती रहिवाडे दिनेशची बहीण दिनेश जिथे कुठे असेल तो जरा हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी पटकन आमच्याशी संपर्क साधावा नाही तर पासलकर भाऊंशी संपर्क साधावा जनतेला पण विनंती आहे की त्यांनी हा व्हिडिओ व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून दिनेश पर्यंत पोहोचवण्याचा सहकार्य करावं आणि दिनेश आम्हाला सापडून देण्याचं सहकार्य सा करावं ही विनंती दिनेश मावशी खूप वाट बघते तुझी कॉल केला तर मावशी फक्त तुझं विचारते कुठे कुठे दिनेश आम्हाला उत्तर नसतं द्यायला तरी पण काहीतरी वेगळं सांगावं लागतं आई मावशीला बरं नसतं तुला चांगलं आहे तू ये लवकर साबळे यांचा मी भाऊजी बोलतो कुठेही असेन आंबेगाव इथून निघून गेला आहे हा कुठेही असेल तर जनतेने आम्हाला सांगण्यास मदत करावी त्याची आई ब जास्तीत जास्त आजारी असते आणि फोन केला त्यांनी त्याच्या आईने की आम्हाला उत्तर नसते सांगायला तरी तो जिथेही असेल तिथे त्यांनी लवकर येण्याचा प्रयत्न करावा जनतेने थोडंसं आम्हाला सहकार्य करावं बस एवढी विनंती